नमस्कार मालक.
अरे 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 गाढवार, केवढं केवढं पाणी फुकट घालवलंस तू माझं.
काय हे मालक, एवढ्या सकाळी सकाळी मी तुमच्या सेवेला हजर झालो आणि त्याचं कौतुक सुद्धा नाही तुम्हाला.
शी. हा,
एवढ्याशा पाण्याची चिंता करता तुम्ही.
तुझी जीभ अलीकडे भयंकर लांब होत चाललेली आहे. थांब, तुझा पगारच कापून टाकतो. बस बोंबलत.
क्षमा करा मालक, मला क्षमा करा.
हा
नाही, लहान तोंडी मी मोठा घास घेतोय, पण तुम्हाला जर माझा पगार कापायचाच असेल ना तर आधी तुम्ही मला पगार द्या.
बोल. हा चल.
गुड मॉर्निंग पप्पा. हे काय, सकाळी सकाळी असे उदास का बसलाय?
अगं कार्टे, मोठ्या हौसेनं तुझं नाव मी लक्ष्मी ठेवलं, अवलक्षणी कार्टी निघालीस. आलेल्या लक्ष्मीला पिटाळून लावलंस.
कमाल आहे बाबा तुमची, स्वप्नात सुद्धा तुम्ही माझाच विचार करत बसता.
अगं स्वप्नात माझ्या दहा लाखाच्या वर नोटा आल्या होत्या, पैशाचा नुसता असा पाऊस पडला होता. तू सगळ्या सगळ्या लाखो रुपयाला पिटाळून लावलंस.
राहू दे ते पैसे, नाहीतरी स्वप्नच होतं ना.
अगं स्वप्न झालं म्हणून काय झालं? स्वप्न झालं म्हणून काय झालं? स्वप्नात सुद्धा एका कवडीचं जरी नुकसान झालं तर माझा जीव कासावीस होतो ग, जीव कासावीस होतो. नाही, तुला नाही कळायचं ते, तुला नाही कळायचं. अगं तुम्ही आजकालची पोरं म्हणजे बापाच्या पैशावर मजा मारणार. कष्टाचं चीज कळतंय का तुम्हाला? काय करता?
हा, Okay okay, relax.
Relax.
अरे हो, एक गुड न्यूज, तुमची पावली सापडली.
काय झालं? गुड न्यूज. माझी पावली पडली होती कधी सापडायला?
अहो तसं नाही हो, पंचावन्न साली तुम्ही एका गृहस्थाला चार आणे उसने दिले होते.
मग चार आणे दिले होते रे.
दिले होते की नाही?
हो,
तर वीस टक्के व्याजाने आजपर्यंत त्याचे चोवीस रुपये पंचवीस पैसे झालेले आहेत.
काय सांगतोस काय विवेक, खरंच तुझा पगार वाढवून द्यायला पाहिजे मला.
हो, पण साहेब आधी पगार सुरू करा ना. नाही म्हणजे म्हणतात ना की बिनपगारी सर्वाधिकारी, त्यातला प्रकार झालाय. पण काका, तुम्ही काका जर तुम्ही मला पगार दिलात ना तर पगार वाढवण्याचं श्रेय सुद्धा तुम्हालाच मिळेल.
काका कोण? मी काका? हो हो, होय ना.
हा.
भिकाजीराव करोडपती.